दरम्यान चहापान कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार गैरहजर राहणार असं समजतंय. मंत्रिमंडळाच्या बैठकीलाही ते उपस्थित राहणार नाहीयेत. मुलाच्या लग्नामुळे अजित पवार गैरहजर राहणार असं समजतंय. आज सरकारकडून चहापानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, मात्र या सरकारच्याच कार्यक्रमाला स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार मात्र हजर राहू शकणार नाहीत. मंत्रिमंडळाच्या बैठकीलाही ते उपस्थित राहणार नाहीयेत. मुलाच्या लग्नामुळे ते या चहापानाच्या कार्यक्रमासह मंत्रिमंडळ बैठकीलाही उपस्थित राहू शकणार नाहीयेत. पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूया. भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या एका ट्विटमुळे शिंदे चव्हाण यांच्यातील टोकाची कटुता संपुष्टात आल्याचं समोर आलंय. याचं कारण म्हणजे शिंदे गटातून भाजपमध्ये झालेल्या एका प्रवेशाला स्वतः रवींद्र चव्हाण यांनी स्थगिती दिली आहे. त्यांनी स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करून याबाबतची माहिती दिली आहे. नगरपरिषद नगरपंचायतींच्या निवडणुकांच्या पूर्वी अनेक भाजप प्रवेश झाले होते. विशेषतः शिंदे गटातून अनेक जण भाजपमध्ये प्रवेश करत असल्यामुळे शिंदे गटानं नाराजी व्यक्त केली होती. यावरून दोन्ही पक्षांमध्ये प्रचंड वाद निर्माण झाला होता. मात्र आता ही कटुता संपल्याचं दिसतंय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी Amjad खान यांच्याकडून. Amjad, काय नेमकं असं घडलंय की रवींद्र चव्हाण यांनी या पक्षप्रवेशाला तुर्तास स्थगिती दिली आहे?
गेल्या एक महिन्यापासून हेमाली कल्याण डोंबिवलीत शिवसेना शिंदे गट आणि भाजपामध्ये जे पक्ष प्रवेशावरून वादंग सुरू होतं. मात्र काल डोंबिवलीत सावळाराम किल्ला संकुल मैदानावर जे भूमिपूजन कार्यक्रम पार पडला, या कार्यक्रमात एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे एकत्र दिसले. त्यांच्यामध्ये मंचावर चर्चा देखील झाली आणि महायुतीमधील जे वाद सुरू होता पक्ष प्रवेशावरून त्यावर पडदा पडला आहे का असा सवाल उपस्थित झाला होता. आता एक अपडेट अशी आहे की भाजपाचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण यांनी एक ट्विट केलं आहे, ज्यामध्ये त्यांनी काही दिवसापूर्वी जे शिवसेना शिंदे गटाचे सदानंद थरवड आहे यांचे सुपुत्र अभिजित थरवड यांनी शिवसेना शिंदे गटातून भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि याचे फोटो देखील टाकले गेले होते. यानंतर देखील शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये कुडगोडी सुरू झाली होती. आता रवींद्र चव्हाण यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली आहे, ज्यामध्ये त्यांनी स्पष्ट संकेत दिले आहे की तुर्तास अभिजित थरवड जे आहे त्यांची स्थगित, त्यांना त्यांचा जे पक्ष प्रवेश झाला होता त्याला कुठेतरी तुर्तास स्थगिती देण्यात आली आहे. आता प्रश्न असा आहे की महायुतीमध्ये जे वाद सुरू होता पक्षप्रवेशावरून तो संपुष्टात आला आहे का अशी चर्चा आता रंगली आहे. हेमाली,
धन्यवाद Amjad आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.